Palam शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याचे मागील 6 महिन्यापासून काम सुरू आहे. एका कंत्राटी कंपनीला हे काम दिले असून रस्त्यालगत असलेले मोठमोठी झाडं तोडून हे संबंधित गुत्तेदार झाडांची कटाई करून झाडांचे बुडं व मोठ्या फांद्या घेऊन जातो, परंतु उर्वरित छोट्या फांद्या रस्त्यावरच ठेवत असल्याने वाहन चालक व नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तर याच रस्त्यालगत तहसील कार्यालय, पंचायत समिती व अनेक महाविद्यालय देखील आहेत. तरी संबंधित गुत्तेदाराने शहरातील व रस्त्यावर असलेल्या फांद्या लवकरात लवकर उचलून नागरिकांना व वाहनधारकांना होणारा नाहक त्रास टाळावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी शिवाजी शिंदे, DLP news, Palam.